सागर व सारिका यांची मंदा ही एकुलती एक लाडकी मुलगी होती. सागर व सारिकाने आज त्यांच्या एकुलती एक लाडक्या मुलीचे लग्न मोठ्या थाटामाटात केले होते. मंदा व सुबोध यांचा प्रेमविवाह होता. दोनही घरच्या मंडळीच्या संमतीनेच हे लग्न झाले होते. मंदा व सुबोध ही आज लग्न झाल्यावर त्याच्या कुटुंबीय मंडळीसह फुलांनी सजवलेल्या मोटारीतून नुकतीच रवाना झाली होती. मुलींची बिदाई केल्यावर काही प्रमाणात खिन्नता येणे स्वाभाविक होते. आनंद व उदासी यांचे एक मिश्रण सागर व सारिका यांच्या मनात दाटून आले होते. पाहुणे मंडळींनी मंडप भरलेला असूनही रिकामा वाटत होता. मुलगी हे परक्याचे धन, ती आज ना उद्या लग्न होऊन सासरी जाणारच याची जरी पहिल्यापासून कल्पना असली तरीही मुलगी सासरी जाताना खिन्नता व आनंद या भावना संमिश्रपणे आई-वडिलांच्या मनाला व्यापून टाकतातच. सुबोध ओळखीचा होता. सुबोध चांगला मुलगा होता. सुबोध व मंदा यांचा प्रेमविवाह होता. मंदाच्या संमतीने चांगल्या सुसंस्कृत कुटुंबात तिचा विवाह होत असल्यामुळे सागर व सारिका सुखी व समाधानी होती. तरीही एकुलती एक लाडकी मुलगी सासरी गेल्यामुळे दोघेही किंचित उदास व किंचित आनंदी अशा मिश्र मनस्थितीत दमून भागून खुर्चीत बसली होती. रात्रीचे जवळजवळ 12 वाजले होते. सकाळी लग्न, नंतर भोजन समारंभ व संध्याकाळी स्वागत समारंभ यामुळे दोघेही दमून गेली होती. त्यांचा मुलगा वसंता त्याची ताई सासरी गेल्यामुळे थोडा उदास होता. त्याने सागर व सारिका यांच्या पुढ्यात बसून त्यांचे हात आपल्या हातात घेतले. केवळ स्पर्शातून त्यांनी आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. एवढ्यात कुणीतरी हाक मारल्यामुळे तो उठून तिकडे गेला. नातेवाईक मंडळीची मांडवात गडबड चालली होती. गावातील मंडळी सागर व सारिकाचा निघताना निरोप घेत होती. परगावची मंडळी निरोप घेऊन आपापल्या गाडीनुसार किंवा त्यांच्या स्वतःच्या गाडीतून प्रयाण करीत होती. जिकडे तिकडे एकच कोलाहल माजला होता. सागरला यातील काहीच ऐकू येत नव्हते. तो स्वतःच्या विचारातच गुरफटला होता. सागरला मंदाच्या लहानपणापासूनच्या सर्व घटना आठवत होत्या. मंदा त्यांच्या कुटुंबाचा एक घटक झाली. त्या दिवशी तो ऑफिसमधून घरी जात होता. त्याचे वडीलही त्याच्याबरोबर होते. झेब्रा क्रॉसिंगवर त्याची गाडी थांबली होती. डाव्या बाजूला एक कोरी करकरीत मोटार येऊन थांबली होती. त्याचे सहज त्या गाडीकडे लक्ष गेले. नंबर प्लेट परराज्यातील होती. त्या अर्थी बहुधा मंडळीही परराज्यातील असावीत. त्या गाडीत मागच्या सीटवर एक 3-4 वर्षाची मुलगी बसलेली होती. उघड्या खिडकीतून बाहेर डोके काढून ती इकडे तिकडे कुतूहलाने पाहत होती.
सिग्नलनुसार गाड्यांची ये-जा होत होती. एवढ्यात एक गाडी प्रचंड वेगाने नियंत्रण गमावल्यासारखी वेडीवाकडी होत आली आणि त्या कोऱ्या करकरीत गाडीवर आदळली. क्षणात ती कोरी करकरीत गाडी होती की नव्हती झाली. प्रचंड प्रमाणात चेंगरली गेली. पुढच्या सीटवर बसलेले दोघेही क्षणात मृत पावले असावेत. मागील मुलगीही वाचण्याची शक्यता फारच कमी होती. अपघातामुळे एकच हल्लाकल्लोळ उडाला होता. चेंगरलेल्या गाडीतून धूर येऊ लागला होता. काही क्षणात त्या गाडीला आग लागून तिचा स्फोट होण्याची शक्यता होती. स्फोटात उडणाऱ्या तुकड्यामुळे पादचारी व इतर गाड्या या सर्वांनाच धोका होता. प्राप्त परिस्थितीत कोणीच काहीही करू शकत नव्हते. प्राप्त परिस्थितीत जे आहे ते पाहणे आणि भोगणे याशिवाय काहीही करता येणे शक्य नव्हते. एवढ्यात सागरचे लक्ष ॲक्सिडेंटमध्ये सापडलेल्या गाडीत मागे बसलेल्या मुलीकडे गेले. ती मुलगी आश्चर्यकारकरित्या अपघातातून वाचली होती. ती जखमी झाली असावी. ती रडत होती. कोणत्याही क्षणी स्फोट झाला असता आणि ती मुलगीही त्यात मेली असती. सागर मोटारीतून उतरला आणि तो त्या अपघातात सापडलेल्या गाडीकडे विद्युत वेगाने पळत गेला. गाडीची अर्धी काच लावलेली होती. त्या फटीतून मुलीला बाहेर काढणे शक्य नव्हते. सागर जुडो चॅम्पियन होता. त्याने मूठ वळून ती काच मारली. फुटलेल्या काचेचे बारीक बारीक तुकडे खाली पडले. हात घालून त्याने मुलीला उचलले आणि बाहेर काढले. तेवढ्यात प्रचंड स्फोट होऊन ती मोटार आकाशात उडाली. स्फोटाबरोबर सागरही हवेत उडाला. परंतु त्याने त्या मुलीला सोडले नव्हते. त्या लहान मुलीला घट्ट धरलेल्या स्थितीत आपण हवेतून उडत जात आहोत हीच त्याची शेवटची स्मृती होती. शुद्धीवर आला तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता. एक लहान मुलगी त्याच्या कॉटजवळ बसलेली होती. जवळच त्याचे आईवडीलही होते. तो 2 दिवसांनी शुद्धीवर आला होता. स्फोटाबरोबर उडाल्यानंतर जमिनीवर पडताना त्याचा एक हात फ्रॅक्चर झाला होता. डोक्याला जखम झाली होती. डोक्याला पडलेल्या मारामुळे त्याची शुद्ध गेली होती. ऑफिसातून परत येताना त्याच्याबरोबर मोटारीत त्याचे वडीलही होते. त्यांचा स्वतंत्र व्यवसाय होता आणि त्या व्यवसायात सागर त्यांना मदत करीत होता. पुढे मागे त्यालाच तो व्यवसाय सांभाळायचा होता. एवढेच नव्हे तर त्याचा विस्तारही करायचा होता. सागरच्या वडिलांनी त्या मुलीला आणि त्याला लगेच खाजगी हॉस्पिटलमध्ये नेले होते. मुलगीही बेशुद्ध होती. तिला विशेष लागले नव्हते. ती शॉकमध्ये जास्त होती. सागरला हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 2-3 आठवडे राहावे लागले. सागरच्या वडिलांनी त्या मुलीच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.
मोटारीबरोबरच तिचे आई-वडीलही जळून गेले होते. वर्तमानपत्रात जाहिरात देऊन झाली. हिंदी इंग्रजी पत्रामध्ये जाहिरात देण्यात आली. पोलिसांमार्फतही प्रयत्न करण्यात आला. त्या मुलीच्या नातेवाईकांचा शोध लागला नाही. त्या मुलीला तिचे वडील व सागर यांच्यात काय साम्य आढळले ते त्या मुलीलाच माहीत. ती सागरलाच बाबा बाबा म्हणून सारखी म्हणत होती. ती अपघातातून बरी झाली तरी सागरला सोडून घरी जायला तयार नव्हती. हॉस्पिटलमध्ये ती सर्वत्र फिरत असे. ती गोड मुलगी सर्वांची आवडती झाली होती. पेशंट, डॉक्टर, सिस्टर सर्व तिचे कौतुक करीत असत. तिला कुठेही फिरण्याला मुभा होती. हॉस्पिटलच्या स्टाफला ती अनाथ आहे हे माहीत होते. पेशंटना ही गोष्ट माहीत असण्याचे कारण नव्हते. 36 नंबरच्या पेशंटची मुलगी म्हणूनच सर्व तिला ओळखत असत. ज्यांना सागरचे नाव माहीत होते ते तिला सागरची मुलगी म्हणून ओळखत. सागर हॉस्पिटलमध्ये आला. त्यानंतर 2 दिवसांनी एक हाय बीपीचा पेशंट हॉस्पिटलमध्ये आला. प्रथम त्यांना ICUमध्ये ठेवले होते. नंतर त्यांना स्पेशल रूममध्ये हलवण्यात आले. त्यांच्याबरोबर त्यांची मुलगी सारिका होती. सागरला ज्या खोलीत ठेवले होते त्याच खोलीच्या जोडखोलीमध्ये सारिकाच्या वडिलांना ठेवले होते. दोन्ही खोल्यांना जोडणारा दरवाजा होता. सागरला ज्या खोलीत ठेवले होते त्याच खोलीच्या जोडखोलीमध्ये सारिकाच्या वडिलांना ठेवले होते. दोन स्पेशल खोल्यांना जोडणारा एक दरवाजा होता. तो दरवाजा बऱ्याच वेळा उघडा ठेवीत असत. पेशंटला त्यामुळे एकाकी न वाटता सोबत वाटत असे. डॉक्टर, नर्सेस यांनाही एका पेशंटकडून दुसऱ्या पेशंटकडे चटकन जाता येत नसे. काही वेळा एखाद्या पेशंटबरोबर कुणी तिथे राहू शकत नसे. अशा वेळी ओळख झाल्यामुळे एका पेशंटकडे असणारी व्यक्ती दुसऱ्या पेशंटकडे लक्ष देऊ शकत असे. सागरच्या आईवडिलांपैकी तिथे कुणीतरी सतत राहणे कठीण होते. सागरच्या वडिलांना त्यांचा व्यवसाय बघायचा होता, तर त्याच्या आईला घरी मदत करण्यासाठी कुणी नव्हते. मंदावर विसंबून राहणे तिच्या लहान वयामुळे शक्यच नव्हते. किंबहुना मंदाकडेच पाहण्यासाठी कुणाची तरी गरज होती. मंदा बाबांना सागरला सोडून घरी येण्याला मुळीच तयार नव्हती. अशावेळी सारिकाचा सागरच्या आईला मोठा आधार वाटला. सारिकाने बाबांच्या आजारपणासाठी रजा काढली होती. तिच्या घरून कुणीतरी डब्बा घेऊन येत असे. त्यामुळे ती सतत तिथे राहू शकत असे. मंदा हा सारिकाला मोठा विरंगुळा होता. मोबाईलवर दोघी गेम खेळत. सारिकाला मुलांची आवड होती. ती निरनिराळ्या गोष्टी सांगून मंदाला रिझवत असे. मंदामुळे सारिकाची सागरशी ओळख झाली. सागरला ती मंदाचे बाबा म्हणून ओळखत होती. सागरशी गप्पा मारणे हा तिला एक विरंगुळा होता. दोघेही समवयस्क व समविचारी असल्यामुळे त्यांचे चांगले जुळत असे. त्यांना परस्परांबद्दल प्रेम व आपुलकी वाटू लागली होती.
एक दिवस बाथरूममधून येत असताना सागरचा पाय घसरला आणि तो जमिनीवर आपटला. एक हात मोडलेला आणि अशक्तपणा यामुळे त्याला उठता येईना. जवळपास सिस्टर, वॉर्डबॉय कुणीही नव्हते. सारिका पटकन धावत आली. तिने हात देऊन त्याला उठवण्यासाठी मदत केली. तेव्हापासून त्यांची मैत्री दाट व्हायला सुरुवात झाली. गप्पा गप्पा मारता मारता दोघांनाही आपले स्वभाव जुळतात असे लक्षात आले. प्रेम जुळण्यासाठी स्वभाव जुळले पाहिजेत असे नाही. असे काय घटक आहेत की त्यामुळे दोन माणसांचे प्रेम जुळते हे सांगणे मोठे कठीण आहे. डोक्यात घंटी वाजली पाहिजे हेच खरे. किंवा आपण असे म्हणूया की विवाह स्वर्गात ठरवले जातात आणि इथे भेट झाल्यावर दोघांनाही आपला तो किंवा आपली ती भेटली असे वाटते. पसंत करण्यामागे काही तर्कशास्त्र असते असे नाही. पसंती अगोदर होते. आम्ही दोघेही अनुरूप कसे आहोत याची मांडणी दोघेही नंतर करतात. तात्पर्य, दोघेही एकमेकांना आवडू लागले होते. सागरला मुलगी आहे हाच एक अडथळा होता. तिला तो अडथळा वाटत नव्हता, कारण तीही मंदावर प्रेम करू लागली होती. मंदा नावाचीही एक गंमत होती. मंदा शुद्धीवर आल्यावर तिला तिचे नाव विचारले. तिने बोबड्या उच्चारात दंदा असे सांगितले. त्यावरून बहुधा तिचे नाव मंदा किंवा नंदा असावे असे ठरवण्यात आले. मंदा नाव शेवटी निश्चित करण्यात आले. सागरला भेटण्यासाठी त्याची पत्नी का येत नाही असे कुतूहल सारिकाला होते. त्याचा बहुधा घटस्फोट झाला असावा असा तिचा अंदाज होता. कदाचित काही कारणाने ती अंथरुणाला खिळलेली असेल आणि म्हणून ती येत नसेल असा आणखी एक अंदाज होता. त्या बाबतीत सागरला स्पष्ट विचारण्याचे धैर्य सारिकेला होत नव्हते. एक दिवशी तिने मंदाला तुझी आई कुठे आहे म्हणून विचारले. मंदा काही उत्तर न देता रडू लागली. शेवटी सारिकाने तो विषय डोक्यातून काढून टाकला. घटस्फोट असो किंवा मंदाची आई मृत्यू पावलेली असो, मंदा पोरकी आहे हे निश्चित. आईची आठवण मंदाला वेदना देत होती. सागरचा उमदा स्वभाव सारिकाला खूप आवडला. सागर घटस्फोटित असो किंवा त्याची पत्नी मृत असो, त्याच्याशी लग्न करायला हरकत नाही असे तिने मनोमन ठरवले होते. ती त्याच्या प्रेमात पडली होती. मंदाचा तिने मनोमन स्वीकार केला होता. सागरच्या मनाचा मात्र थांग लागत नव्हता. सारिकाचे बाबा बरे होऊन घरी गेले तरीही सारिका रोज एकदा सागरला भेटण्यासाठी हॉस्पिटलवर येत असे. सारिका सून म्हणून त्याच्या आईवडिलांना पसंत होती. मंदाने सर्वांना एवढा लळा लावला होता की तिला आपली नात म्हणून त्यांनी स्वीकारले होते. सागरही तिला आपली मुलगीच समजत होता. सागर घरी आल्यावर कायदेशीररित्या दत्तक विधान करून त्याने तिचा मुलगी म्हणून स्वीकार केला.
सागर पूर्णपणे बरा होऊन घरी गेला. सागर व सारिका यांची प्रेम कहाणी पुढे सुरूच राहिली. दोघांनाही एकमेकांना प्रत्यक्ष भेटल्याशिवाय चैन पडत नसे. दिवसातून किमान एकदा फोनवर भेट होतच असे. सारिकेला बऱ्याच वेळा असे वाटे की पुरुषानेच प्रपोज केले पाहिजे असे का? आपल्याला सागर पसंत आहे तर आपणच त्याला प्रपोज करावे. पण तिला मनातून भीती वाटे, आशंका वाटे, तो नाही म्हणाला तर? दोघांचे कोर्टिंग त्या अपघातानंतर जवळजवळ एक वर्ष चालले होते. सागर भेटायला येताना काही वेळा मंदाला बरोबर आणीत असे. सागरला सारिकाने मंदाचा पूर्णपणे स्वीकार केला आहे की नाही त्याची खात्री करून घ्यायची होती. मंदा अपघाताने त्याच्याकडे आलेली मुलगी आहे की त्याची सख्खी मुलगी आहे हे त्याने कधीच स्पष्ट केले नाही. मंदा आपली मुलगी आहे अशा परिस्थितीत दोघांचाही प्रेमाने जी स्वीकार करील तिलाच पत्नी म्हणून स्वीकारायचे हे सागरने निश्चित केले होते. शेवटी एक दिवस सागरने सारिकेला मागणी घातली. गावाबाहेर डोंगरावर फिरायला गेलेले असताना त्याने सारिकेला, तुझ्याशिवाय माझे जीवन अपूर्ण आहे, ते तू पूर्ण करशील का? मंदाची तू आई होशील का? असे विचारले. सारिकाने तितक्याच तत्परतेने, उत्कटतेने, तन्मयतेने त्याला होकार दिला. याच दिवसांची ती कितीतरी महिने उत्कंठतेने वाट पाहत होती. दोन्ही कुटुंबाचा प्रश्नच नव्हता. या दोघांच्या मैत्रीचा शेवट विवाहामध्ये होणार याची सर्वांना कल्पना होतीच. सारिकाने सागर घटस्फोटित आहे की त्याची पत्नी मृत झाली आहे याची चौकशी केली नाही. त्याबद्दल कुणीच उच्चार केला नाही. मंदाचा मुलगी म्हणून तिने पूर्णपणे स्वीकार केला होता. विवाहानंतर तिला सागरची ती मुलगी नाही, ती त्याला कशी मिळाली त्याची हकीकत कळली. तो घटस्फोटित किंवा विधूर नाही हेही तिला कळले. विवाहानंतर 2 वर्षांनी वसंताचा जन्म झाला. त्याला मंदा ही आपली थोरली बहीण, ताई असेच वाटत होते. तेवढ्याच उत्कटतेने त्याने तिच्यावर प्रेम केले. सागर व सारिकाची आपण मुलगी असेच मंदा समजत होती. या तिच्या समजुतीला तडा जाईल असे कुणीही काहीही केले नाही. मंदा मोठी झाल्यावर तिला सत्य सांगावे असे एकदा सागर व सारिकेला वाटत होते. परंतु विचारांती त्यांनी तो बेत रद्द केला. विचारांती त्यांनी ते रहस्य तसेच ठेवावे असे ठरवले. पाहुणे मंडळींनी गजबजलेला असूनही रिकामा वाटणाऱ्या मंडपात बसून भगभगणाऱ्या प्रकाशाकडे व निरनिराळ्या रंगाच्या प्रकाश सोडणाऱ्या माळांकडे पाहताना सागरच्या मनात हा सर्व पट उलगडत होता. त्याला त्याचा व सारिकाचा प्रेमविवाह आठवत होता. मंदा, वसंत, सागर व सारिका या चौकोनाची आठवण होत होती. वसंत कितीतरी वेळ बाबांकडे पाहत होता. शेवटी त्याने येऊन बाबांना हाक मारली. ताई गावातच आहे. आपण केव्हाही तिच्याकडे जाऊ शकतो. ती आपल्याला नेहमी भेटेलच. उगीच उदास होऊ नका.
चला आपण घरी जाऊया असे त्याने सुचवले. वसंताच्या शब्दांनी सागर भानावर आला. स्मित हास्य करीत वसंत व सारिका या दोघांच्याही हाताचा आधार घेत वसंत उठला आणि चौघेही आता रिकामे पडलेल्या मंडपाकडे पाहत मोटारीतून आपल्या बंगल्याकडे रवाना झाले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.